काळजी घ्या दोघांची, तयारी करा स्वागताची. आमची वचनबद्धता गरोदर माता व लहान मुलांच्या सर्वोत्तम आरोग्यासाठी. Pranav maternity surgical hospital, Pandharpur. माता व बालकांचे उपचार डॉक्टर गिरनार गवळी, स्त्रीरोग व प्रसूतशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर शोभा गवळी आणि डॉक्टर सागर गवळी यांच्या माध्यमातून सर्वतोपरी काळजी, तेही एकाच छताखाली. वेदनारहित प्रसूती म्हणजे मातृत्वाचा पुरेपूर आनंद. म्हणजेच प्रणव मॅटर्निटी सर्जिकल हॉस्पिटलमध्ये 24 तास डिलिव्हरीची सोय, गर्भपिशवीच्या आजारावर संपूर्ण उपचार व शस्त्रक्रिया, गर्भपिशवी व स्तनाच्या कॅन्सरवर निदान व योग्य सल्ल्याची सोय, टाका व बिनटाका कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वैद्यकीय गर्भपाताची सोय, गरोदरपणातील सर्व तपासण्या व उपचार, महिलांच्या सर्व आरोग्य समस्यांवर उपचार, जनरल शस्त्रक्रियांची सोय आणि 24 तास अत्यावश्यक सेवा उपलब्ध. सेवा तुमची, तुमच्या बाळाची. नियमित आरोग्य तपासणी करा. नियमित आरोग्य तपासणीसाठी आजच भेट द्या. Pranav maternity surgical hospital, KBP college चौक, जुना अकलूज लोज बायपास रोड, पंढरपूर. सतर्क संपर्क 0221 8629. आमदार समाधान आवताडेंनी केली भालके व अनिल सावंतांवर जोरदार टीका, तर परिचारकांनी केलेल्या कार्यक्रमाचा निषेध. पंढरपूर इथं आमदार समाधान आवताडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सन 2025 मधील तालुका कर्ज वाटप आढावा सभा पंढरपूर येथील पंचायत समिती येथील शेतकी भवन इथं आयोजित करण्यात आली होती. यावेळी ही बैठक संपन्न झाल्यावर आमदार समाधान आवताडे यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना छत्रपती शिवाजी महाराज चौक येथील शिवतीर्थावर अनिल सावंत व भगीरथदादा भालके यांच्याकडून दहीहंडी कार्यक्रमानिमित्त नाचवण्यात आलेल्या नृत्यांगणांचा डान्सबाबत टीका करत आवताडेंनी भगीरथ भालके व सावंत यांना चांगलंच झापले. तसेच एकाच दिवशी अनिल सावंत व परिचारक यांची दहीहंडी साजरी झाल्यानं एका भाविकाचा डॉल्बीच्या आवाजामुळे मृत्यू झाला, याचा देखील निषेध आवताडे यांनी केलाय. तर पाहुयात काय म्हणाले ते.
दहीहंडीचा कार्यक्रम आता आपण बोलला त्याबद्दल आता ही आता बोलायची ही नाही आहे, पण आपण आता प्रश्न विचारला म्हणून आपल्याला सांगतोय. खरं म्हणजे दहीहंडीचा कार्यक्रम आम्ही आता घेणार होतो. या शनिवार अमावस्यापर्यंत दहीहंडी घ्यायला पाहिजे होती, परंतु पूर आल्यामुळं, पूर सदृश्य परिस्थिती असल्यामुळं आम्ही हा दहीहंडीचा कार्यक्रम कॅन्सल केला. कारण एका बाजूला जर पूर येत असेल ना, आम्ही तिथं जे उत्सव मोठ्या ह्यानं जर आम्ही करत असेल तर ही संस्कृती आम्हाला आत्तापर्यंत शिकवलेली नाही. शिवाय मी बघतोय की आज आपलं सगळ्यांचं म्हणजे ज्या शिवतीर्थावर आपल्या तालुक्याला बऱ्याच नेत्यांनी आपल्याला उद्देशून भाषणं केली, त्या तालुक्याला दिशा देण्याचं काम बऱ्याचशा नेते मंडळी या महाराष्ट्र आणि देशातील या नेते मंडळींनी केली आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा समोर आहे. मला खरं म्हणजे ते चुकीचं वाटलं की आज त्या शिवतीर्थावर त्या ठिकाणी दहीहंडीच्या निमित्तानं आज आपण बघतोय डॉल्बे लावलेले आहेत, नृत्यांगना त्या ठिकाणी नाचवल्या गेल्या. तर हे म्हणजे आपल्या संस्कृतीला काही योग्य आहे असं मला नाही वाटत. खरं म्हणजे त्या डॉल्बेच्या आवाजानं एका वृद्धाला सुद्धा जीव गमवावा लागला, परंतु एवढं जीव गमवून सुद्धा परत डॉल्बे तिथं चालू, आणि ह्या गोष्टी ह्या अत्यंत म्हणजे विचित्र आणि एक माणुसकीला खरं म्हणजे ते काय व्यासपीठ नव्हतं नृत्यांगना नाचवायचं. आणि आपण करतोय काय, छत्रपती शिवाजी महाराज हे सगळं आमचं दैवत आहे आणि छत्रपतींनी आतापर्यंत असं कधीच हे केलेलं नाही. आणि आज महाराजांच्या समोर जर आपण शिवतीर्थावर, ज्या शिवतीर्थावर एवढी दिशा देण्याचं काम तालुक्याला जर झालं असेल तर त्या ठिकाणी असे कार्यक्रम घेणं हे मला योग्य वाटलं नाही. आणि आज मी खरं म्हणजे पोलीस खात्याला सुद्धा आता नवीन IPS officer DYSP म्हणून आलेले आहेत, म्हणजे या सगळ्या पोलीस खात्यांना सुद्धा मी 100% सूचना देणार आहे की उद्या होणारे कार्यक्रम सुद्धा हे कार्यक्रम तुम्ही तपासून बघा आणि मगच त्या कार्यक्रमाला परवानगी द्या. शिवतीर्थावर जर या नृत्यांगना नाचवत असतील तर हे कदापि खरं म्हणजे न सहन करणारं या गोष्टी आहेत आणि या सहन करणार नाहीत. अशा सगळ्या गोष्टी मी पोलीस प्रशासनाला सक्त सूचना देणार आहे की असे कार्यक्रम जर असे राबवत असतील तर त्याला अजिबात राबवण्याची परवानगी दिली गेली नाही पाहिजे.
याच दरम्यान एकाचा मृत्यू झाला दादा दहीहंडीमध्ये.
दादा, परिचारकांनी दहीहंडी घेतली होती, परिचारकांनी दहीहंडी घेतली होती, तुम्ही तिथं उपस्थित नव्हता. आज इथं आढावा बैठक घेण्यात आली, इथे सुद्धा परिचारक उपस्थित नाहीत. नेमकून काय समजायचं दादा?
एक आहे की त्यांचे त्यांचे रेग्युलर कार्यक्रम ठरलेले आहेत. आज माझं आणि त्यांचं सकाळी बोलणं झालं की या बोलणं झाल्यानंतर सुद्धा आज त्यांचे त्यांचे वैयक्तिक प्रोग्राम चालू होते, त्यामुळं ही मीटिंग ही गेली कित्येक दिवस झालं नियोजित होती आणि त्यांना निरोप आम्ही कालच दिला होता. तर दिल्यानंतर त्यांची त्या कार्यक्रमामधनं ते येऊ शकले नाहीत.
परिचारक आणि सावंतची दहीहंडी होती, दोन्हीचा आवाज डीजेचा होता. असं असताना एका भाविकाचा किंवा एका नागरिकाचा मृत्यू झाला तिथं. असं असताना दोन्ही डीजे परत सुरू, परत बाया नाचवण्याचं, म्हणजे राजकीय संवेदना संपली का?
नाही, मी त्याचा निषेध करतो. जर माणूस इकडं जर वारत असेल आणि डीजे जर मोठ्या आवाजात करत असतील, म्हणून मी सांगितलं की मी पोलीस प्रशासनाला सक्त 100% सूचना देणार आहे की या पुढच्या कालावधीत अशा सगळ्या गोष्टींचा तपास करूनच मग अशा गोष्टींना परवानगी दिली पाहिजे.
बहिणीवर प्रेम कमी झाले का?
अहो, रक्षाबंधन हे बहिणीचं आणि भावाचं प्रेम आहे. आता तुम्ही म्हणताय बहिणीवरचं प्रेम कधी भावाचं कमी होत असतं का? त्या बहिणीचंही प्रेम या भावावर कमी झालं नाही आणि भावाचंही बहिणीवर नाही. तुम्ही असा एखादा राजकीय प्रश्न विचारल्यामुळं खरं म्हणजे एखाद्या वर्षी कुठंतरी काहीतरी अडचण असती किंवा काहीतरी हे झालेलं असतंय, एखाद्या वर्षी कार्यक्रम राहतो. परंतु अहो, मी घेतला तरी कार्यक्रम जी घेत नाहीत किंवा ज्यांनी कधी आता मला सांगा, निवडणूक झाल्यावरच ती ह्याच्यातून बाहेर येतात आणि लोकांना परत उपदेश करतात आणि असं काय तर प्रश्न संभ्रम निर्माण करून आपल्यासारख्यांच्या माध्यमातून हे खरं तर चुकीचं आहे. तर मी कार्यक्रम तर घेतोय, त्यांनी कमीत कमी कार्यक्रम तर घेतले पाहिजेत. आणि माझ्या बहिणी आणि हा त्यांचा भाऊ हा एकमेकाला 100% विसरणार नाही. आम्ही एकमेकाचं बंधन 100% पळतो.